नॉस्ट्रादॅमसची भविष्यवाणी, डॉ. सुरेशचंद्र नाडकर्णी. प्रकरण सोळा. मग उदयाला आले काळे सोने. खोमेनी. दुसरे महायुद्ध संपले आणि सर्वांनाच हायसे वाटले. काहीसे स्थिरस्थावर झाल्यानंतर सर्वच देशात पुनर्बांधणीचे वारे वाहू लागले. सामानाची वाहतूक आणि वाहतुकीसाठी इंधन म्हणून खनिज तेलाची मागणी अतोनात वाढली. क्रूड आणि पेट्रोलियमचे साठे असणाऱ्या मध्यपूर्वेतील देशांचे महत्त्व एकदमच वाढले. मागासलेले जीवन जगणाऱ्या या कंगाल देशांकडे पैशाचा महापूर वाहू लागला आणि इतका मुबलक पैसा कधीच न पाहिलेल्या मध्यपूर्वेतील देशांना त्या पैशाचे काय करावे हे कळेनासे झाले. त्यांचे जीवनमान आणि राहणी यांत आमूलाग्र बदल घडत गेले. या अरब राष्ट्रांचा शेजारी असलेला इजिप्त त्या मानाने खूपच प्रगत देश होता. आधुनिक इजिप्तचा इतिहास आधुनिक इजिप्तचा शिल्पकार आणि पंडित जवाहरलाल नेहरूंचा निकटवर्ती स्नेही कर्नल नासेर हा तेव्हा इजिप्तचा सर्वेसर्वा होता. त्याने अरबांच्या एकत्रीकरणाचा त्यांना समजाविण्याचा सतत प्रयत्न केला. या एकूण परिस्थितीचे समग्र वर्णन सेंच्युरीजच्या पहिल्या शतकातील चाळिसाव्या चतुष्पदीत आढळते. विनासायास धनप्राप्ती झालेले मध्यपूर्वेतील देश आकस्मिक सुदैवाने हुरळून जातील. पूर्वापार जीवनमूल्ये झुगारून नव्या पद्धतीने वागतील. इजिप्तचा महान नेता कर्नल नासेर त्यांना समजावून सांगण्याचा यत्न करील, परंतु त्याचे प्रयत्न व्यर्थ ठरतील. मध्यपूर्वेतील या भूभागाला नास्त्रादेमस बायझंटाईन या बायझंटाईन या प्राचीन साम्राज्याच्या नावानेच संबोधतो संबोधतो. या प्रदेशातील एकूण घडामोडी नास्त्रादेमसने व्यवस्थित तपशिलासह नमूद केल्या आहेत. त्याच्या अचूकपणाचे खरोखर नवल वाटते. इजिप्तचे प्रयत्न फोल ठरले आणि अरब राष्ट्रातील आपसातील कटकटी, लढाया सतत चालूच राहिल्या. मध्यपूर्वेतच अरबांच्या शेजारी ऐतिहासिक परंपरा असलेला इराण हा मोठा देश आहे. आर्यांची महान संस्कृती आणि परंपरा लाभलेल्या या देशाच्या बादशहाचा किताब देखील आर्यमेहर संस्कृत आर्यमिहीर, आर्यांचा सूर्य असा आहे. इराणमध्ये देखील काळ्या सोन्याचा भला मोठा स्रोत सुरू झाला आणि विनासायास लाभलेल्या ऐहिक स्वास्थ्यामुळे कटकटी सुरू झाल्या. या कटकटींचा खलनायक होता आयातुल्ला खोमेनी. या सर्व घडामोडींचे नास्त्रादेमसने किती यथार्थ वर्णन केले आहे पहा. पहिल्या शतकातील त्रेपन्नावी चतुष्पदी सांगते, अरेरे, ऐतिहासिक परंपरा असलेल्या या महान देशात किती कटकटी निर्माण झाल्या आहेत. आकस्मिक धनस्त्रोत्रा स्रोतामुळे धनस्रोतामुळे धार्मिक कटकटी, कायदा सुव्यवस्था पार ढासळून जाईल. कारस्थानाची सूत्रे फ्रान्समधून हलविली जातील. महान नेता पदच्युत केला जाईल. विसाव्या शतकाच्या सातव्या शतकात इराणमध्ये मूलतत्ववाद्यांनी शहाविरोधी कारवाया सुरू केल्या. तेलाच्या निर्मितीमुळे इराणला उत्तम धनप्राप्ती होऊ लागली. साहजिकच बादशहा शहा रेझा पहलवी याने इराणला आधुनिक प्रगत देशांच्या मालिकेत आणून ठेवण्याचा प्रयत्न केला. आधुनिक तुर्कस्तानचा शिल्पकार केव्हा केमाल पाशा याच्या पावलावर पाऊल ठेवून त्याने इराणचे आधुनिकीकरण सुरू केले. परंतु हटवादी मूलतत्ववाद्यांना या सुधारणा रुचेनात. कटकटी सुरू झाल्या. दहशतवाद सुरू झाला. शेवटी आयातुल्ला खोमेनी याला एकोणीसशे त्रेसष्टमध्ये हद्दपार करण्यात आले. त्याने फ्रान्समध्ये राजकीय आसरा घेतला आणि तेथून पाताळयंत्री कारवायांची सूत्रे हलवीत बादशहाला मेटाकुटीस आणले. हा इतिहास आहे. पहिल्या शतकातील सतराव्या चतुष्पदीत नास्त्रादेमसने इराणची ही दुःखद कहाणी अचूकपणे वर्णन केली आहे. त्या महान देशातील लढाया, क्रांती आणि त्याचबरोबर सतत पडणारा दुष्काळ थांबणार नाही. मूलतत्ववादी बादशहाचा विश्वासघात करतील. बादशहाच्या नाशाची योजना फ्रान्समध्ये सुरू होईल आणि तेथेच संपेल. आयातुल्ला खोमेनीला एकोणीसशे त्रेसष्टमध्ये हद्दपार केला. तेव्हापासून इराणमध्ये यादवी युद्ध आणि दुष्काळ यांनी थैमान घातले. शेवटी इराणी सैन्याने सोळा जानेवारी एकोणीसशे एकोणऐंशीला बादशहाला पदच्युत केले आणि आयातुल्ला खोमेनी इराणचा इराणचा सर्वेसर्वा झाला. नास्त्रादेमसने आधी लिहिले, पुढे तसा इतिहास घडला. प्रकरण सोळा येथे समाप्त. नास्त्रादेमसची भविष्यवाणी, डॉक्टर सुरेशचंद्र नाडकर्णी.